काय पोलस्टार म्हणजे काय? तर एक भूगोलामध्ये एक संकल्पना आहे, ज्याला इंग्रजीमध्ये दुसरा शब्द नॉर्थ स्टार पण आहे आणि त्याला मराठीत ध्रुव तारा म्हणतात. तुम्ही बघा, रात्री 6-7 वाजता सर्व तारे चमकत नसतात, एकच तारा चमकतो बस. चंद्राच्या थोडं पुढे बघलं उत्तरेकडे एक तारा मोठा चमकत असतो, त्याला म्हणतात पोल स्टार. तो पोल स्टार काय करतो तारा? तो आकाशामध्ये, आपल्याकडे टेक्नॉलॉजी आहे, आता यांना यायचं होतं, आपण GPS पाठवलं, लोकेशन पाठवलं, ते इथं आले, दिशा त्यांना कळली. परंतु हे काहीच नव्हतं तेव्हा. तर लोक तेव्हा प्रवास कसा करायचे? तर त्या ताऱ्याकडे बघून ठरवायचे, मला पूर्वेला जायचे की पश्चिमेला जायचे. तो तारा कायम उत्तर दिशेलाच असतो. मग तुम्हाला जर पश्चिमेला जायचं असेल, पूर्व पश्चिम, तर तो तारा तुमच्या डाव्या हाताला असला पाहिजे, बिंदास जायचं, तुम्ही पश्चिमेला जाल. पूर्वेला जायचं असेल, तारा तुमच्या उजव्या दिशेला असला पाहिजे, बिंदास जायचं, तुम्ही पूर्वेला जाल. तरी नैसर्गिकरित्या दिशादर्शनाचं काम आपल्याला तो तारा देतो. मग क्लासचं काय काम असतं? ज्या लेकराला काहीच माहित नाही, ज्याचं काही बॅकग्राऊंड नाही, ज्याला कसलंही काही ज्ञान नाहीये, ह्या क्षेत्राचं या परीक्षेचं कसलंही स्वरूप माहित नाही, त्या लेकरांना योग्य दिशा देण्याचं काम हे आपल्या क्लासचं असतं. म्हणून ती संकल्पना मला आवडलेली होती, म्हणून मी हे नाव निवडलेलं आहे आपल्या अकॅडमीसाठी, पोलस्टार अकॅडमी. मग आपलं घोषवाक्य काय आहे?